Audio Jungle.
येरमाळा गावातील मध्यवर्ती शिवजयंती महोत्सवानिमित्त डॉक्टर असोसिएशन आणि केमिस्ट असोसिएशन यांनी कुठल्याही जयंतीला वर्गणी न देता त्यानिमित्त जयंतीचे औचित्य साधून गावातील सर्वांच्या आरोग्याचा विचार करता आरोग्य निदान शिबिर ठेवून शहरामधील उच्च व तज्ज्ञ डॉक्टरांना या ठिकाणी नियुक्त करून भला मोठा कार्यक्रम केला जातो. त्याप्रसंगी डॉक्टर केमिस्ट आणि डॉक्टर असोसिएशन या सर्व मान्यवरांचा या ठिकाणी यथोचित सत्कार जयंती उत्सव समितीतर्फे घेण्यात आला. त्या प्रसंगीचे हे सर्व छायाचित्र आम्ही आपल्यासमोर ठेवत आहोत. सन्माननीय विकासजी बारकुल यांचाही सत्कार या ठिकाणी होत असताना आपण पाहत आहात. हे क्षणचित्र आम्ही लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवत आहोत. या तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमचं आणि असोसिएशनचं स्वागत या ठिकाणी मध्यवर्ती सार्वजनिक शिव जन्ममहोत्सव सोहळा ही समिती या ठिकाणी करत असताना दिसत आहे. हे दृश्य सर्व येरमाळा लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवत आहे.
एकाच व्यक्तीला आयुष्यात बदलू शकतो, ती व्यक्ती म्हणजे आपण स्वतः. आणि म्हणून आयुष्याची सुरुवात जेव्हा आपण स्वतःचा विचार करण्यापासून करतो तेव्हा आयुष्याच्या शेवटी आपण स्वतःचाच विचार करतो आणि आनंदात असतो. धन्यवाद. आयुष्याचे जे 7 रंग असतात त्यातले जास्तीत जास्त रंग आपल्या ताटात रोज दिसले पाहिजे. म्हणजे काय, त्या प्रत्येक रंगाची एक तरी भाजी, एक तरी फळ तुमच्या ताटात असलं पाहिजे. तिसरा नियम, जेवण हे ताजंच असलं पाहिजे. शिळं खाणं बंद करा माझ्या तायानो, आयानो, बायानो, अक्कानो, मावशानो. शिळं अन्न हे मेलेलं अन्न असतं. तुम्ही व्हेजिटेरियन जरी असाल, तुम्ही शाकाहारी जरी असाल आणि तुम्ही शिळं खाताय, त्यातून काहीही मिळत नाही. भाजी रोज आणायची, ताजी आणली की करायची, कमीत कमी शिजवायची, कमीत कमी उकळायची, कमीत कमी उकडायची. जेवढं नैसर्गिक अन्न जास्त खाऊ शकतो तेवढं खायचं. तिसरी गोष्ट, जेवताना जमिनीवर बसून मांडी घालूनच जेवायचं. ज्यांच्या घरात डायनिंग टेबल आहे त्यांच्यासाठी ही सूचना आहे. ज्यांना गुडघ्यांचे आजार आहे त्यांना माफ आहे, त्यांनी मांडी घालू नका, नाही तर तुमच्या हाडाचे डॉक्टर मला भांडायला येतील. पण ज्यांना
पुरुषांची मोफत तपासणी व उपचार करते प्रसंगी डॉक्टर मुंडे सर दिसत आहे.
या ठिकाणी डॉक्टर गायकवाड आपल्याला दिसत आहेत. सर्व महिलांचं समुपदेशन, त्याचबरोबर उपचार पद्धती करते प्रसंगीचे हे छायाचित्रण आम्ही या ठिकाणी दाखवत आहोत. सोबत बांगर मॅडम आपल्याला दिसत आहेत. उपचार घेते प्रसंगी महिला मंडळ आपल्याला दिसत आहे. खूप छान असा प्रतिसाद या ठिकाणी दिसत आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समिती व ड्रगिस्ट असोसिएशन आणि डॉक्टर असोसिएशन येरमाळा यांच्यामार्फत हा उपक्रम या ठिकाणी घेण्यात आला. त्या प्रसंगीचे हे छाया.
मॅडम, आपलं नाव काय?
उषा अमोल बारकुल.
आपण मॅडम.
महिलांना मी असं सांगू इच्छिते की मी स्वतःच्या अनुभवावरून असं व्यक्त करते की जरी पहाटे 4 वाजल्यापासून किंवा 5 वाजल्यापासून जरी तुम्ही उठलात तरी मला गायकवाड मॅडमच्या मार्गदर्शनावरून असं सांगायचंय की तुम्ही स्वतःसाठी, मी आजपासून माझ्या पण मनामध्ये असा विचार पक्का केलाय की मी उद्यापासून स्वतःसाठी 20 मिनिटे का होईना वेळ व्यायामासाठी नक्कीच देणार. आणि इतर महिलांना सुद्धा असं सांगू इच्छिते की आपल्या घरातली तर प्रत्येकांना कामं पडलेली आहेत, घरामध्ये पती आहेत, मुलं आहेत, सासू सासरे आहेत, सगळ्यांची काळजी घेत घेत आपण सगळ्यांनाच न्याय देऊन किंवा सगळ्यांची जिथल्या तिथं सेवा करून आपण स्वतःकडे अगदी काम तर करायचंच आहे, पण काम करून स्वतःकडे 20 मिनिटाचा का होईना उद्यापासून नक्कीच वेळ देणार.
असं आहे की स्त्रीला असं वाटतं की मी कुटुंबाची कुटुंब प्रमुख आहे आणि मी जर सगळ्यांसाठी नाही केलं तर माझं कुटुंबाचं नियोजन विस्कळीत होईल आणि ते कुटुंबाचं नियोजन विस्कळीत तर सगळ्यांना अडचणी येतील. त्यापेक्षा मी स्वतःचा त्याग, माझ्या स्वतःकडे लक्ष न देता मी प्रत्येकाचं मुलांसाठी, नवऱ्यासाठी आणि सासू सासऱ्यांसाठी जर मी कार्यरत राहिलं तर हेच माझं कर्म आणि हेच माझं जीवन असं ती स्वतःला समजलं जाते आणि त्याच्यातच तिनं वाहून घेते आणि हेच आपलं कर्तव्य आहे असं समजून ती स्वतःकडे दुर्लक्ष करते आणि स्वतःच्या वैयक्तिक आहाराकडे म्हणा किंवा शरीराकडे किंवा आजाराकडे दुर्लक्ष करून बरेच आजार ओढवून घेते आणि स्वतःसाठी वेळ देत नाही. आणि वेळ देत नाही म्हणूनच आपण हे शिबिर आयोजित केलं होतं, पण तरीही त्याचा आपल्याला थोडासा प्रतिसाद कमी मिळाला. पुढच्या वेळेस महिला दिनाच्या निमित्तानं आम्ही याच्यापेक्षा जास्त महिलांना जागरूक करण्याचा प्रयत्न करू आणि जास्तपणे अजून सहभागी करून घेऊ.
मॅडम, एक 15 वर्षापूर्वी महिलांचं जे कॅन्सरचं बोलत प्रमाण वय 30च्या नंतरचं, तर एक 15 वर्षापूर्वी गावामध्ये एक शिबिर झालं होतं.
हो.
की मग आजकाल महिलांच्या मागं किंवा सगळं जगच इतकं धावपळीचं झालेलं आहे की महिलांना स्वतःच्या आरोग्याची काळजी म्हणजे त्या करतही नाही. त्याच्यासाठी हा कुठंतरी आमचा डॉक्टर्स असोसिएशन आणि केमिस्ट असोसिएशनचा उद्देश होता की या धकाधकीच्या जीवनातून तरी ह्या महिला फ्री कॅम्प म्हटल्यावर तरी बाहेर येतील. पण महिलांनी त्याला सुद्धा मागं ठेवून कुठेतरी आपल्या परत शेतीतल्या कामाला किंवा घरच्या कामाला प्रोत्साहन देतात. हे आजकालचं ज्वलंत सगळ्या समाजात चाललेलं, प्रत्येक घरोघरी चाललेलं उदाहरण आहे. तरी प्रत्येक महिलेला माझी नम्र विनंती आहे की आजकाल आधीच फास्ट युग झालेलं आहे, आरोग्यही त्या प्रमाणात कमी झालेलं आहे.
तर महिलांना एक माझ्या तळतळीची विनंती आहे की कुठंतरी स्वतःच्या शरीराकडे लक्ष जर आपण दिलं तर त्यातही कुटुंबाची सुधारणा होईल आणि कुटुंबाचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगल्या प्रकारे राहून आपण आपल्या कुटुंबाला स्वतःसोबत दीर्घायुष्य कुठंतरी करूयात, अशी माझ्या या शिवजयंती निमित्त महिलांना तळतळीचा एक विनंती म्हणा किंवा एक मेसेज देते की त्यांनी स्वतःच्या आरोग्याकडे थोडं तरी लक्ष द्यायला चालू करावं. धन्यवाद.
मॅडम, काय नाव आहे आपलं?
प्रिया विशाल बारकुल. ज्यावेळेस असं काही शिबिर आयोजन झालं तर तिथं प्रमुख उपस्थिती लाभणं आपलं कर्तव्य आहे. तसंच सोबतच्या महिलांना घेऊन जाणं एक कर्तव्य मी मानल आणि मी स्वतः उपस्थित राहील. ग्रामपंचायततर्फे नियोजन करून रिक्षा किंवा स्पीकरद्वारे कळवण्यात येईल. जो कार्यक्रम आहे त्याचं शिबिर म्हणा किंवा आता 8 मार्चला महिला दिन म्हणून आहे, त्यावेळेस जो कार्यक्रम आयोजन करण्यात येईल त्याची सूचना देण्यात येईल.
मी अजेंद्र शामकुडे, श्रावणी मेडिकल येरमाळा. घेता आता यापूर्वी आम्ही शिबिर घेतलेलं साधारण होतं, जनरलमध्ये होता. या वर्षी जे शिबिर घेतलं आहे ते गायनिक आणि जनरल पण घेतलं आहे आणि नाक घशाबद्दल पण घेतलं आहे त्यामुळे आणि खूप प्रतिसाद आला आहे, प्रतिसाद मिळाला आहे आम्हाला. आमचे केमिस्ट बंधू, आमचे आदरणीय गुरुवर्ग यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शिबिर घेतलं. त्याबद्दल आम्ही केमिस्ट बंधूचे आणि आमचे आदरणीय गुरु अध्यक्ष राजकुमार गोगे, जाफरभाई शेख यांचं खूप मी आभार मानतो.
नमस्ते, मी डॉक्टर इर्शाद इस्माईल तांबोळी. मी कान नाक घसा रोग तज्ज्ञ आहे सध्या आणि तोंडाचं कॅन्सर रोग तज्ज्ञ पण आहे. आता बार्शीमध्ये माझं क्लिनिक आहे स्वतःचं आणि जगदाळे मामाला पॅनल कन्सल्टंट म्हणून मी जॉईन आहे आणि हिरेमठ हॉस्पिटलला फुल टाईम सर्जन म्हणून मी जॉईन आहे. पहिल्यांदा तर येरमाळ्यामध्ये सर्व डॉक्टरांनी एक कॅम्प घेतला आणि त्याच्यासाठी मला बोलवलं गेलं, यासाठी सर्वांचे आभार. शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने हा कॅम्प ठेवला होता इथे. तर बरेचसे पेशंट वगैरे आले आणि अतिशय उत्तम प्रतिसाद होता. एवढ्या छोट्याशा गावामध्ये एवढ्या मोठ्या स्केलवर हे होणं हे खूप एकदम काळाची गरज आहे आणि हे इथलं डॉक्टर असोसिएशन एक चांगल्या पद्धतीने व्यवस्थित प्रमोट करत आहे. तर याच्याबद्दल मला अत्यंत आनंद होत आहे आणि असेच कार्यक्रम इतर गावांमध्ये पण होत राहावे, एवढंच फक्त बोला.
काय नाव आहे?
नमस्कार, माझं नाव अमोल बारकुल आहे. सामाजिक घटकांना सोबत घेऊन ज्यांच्याकडे पॉझिटिव्ह विचारसरणी आहे, चांगलं करण्याची कॅपॅसिटी आहे, क्षमता आहे, अशा लोकांना एकत्र आणून त्यांच्या समवेत चांगलं काम करण्याची धारणा आहे. बऱ्याच निगेटिव्ह गोष्टी असतात, त्या निगेटिव्ह गोष्टी टाळून जेवढं काही पॉझिटिव्ह करता येतं, जेवढं काही चांगलं करता येतं, त्याचा चांगल्या गोष्टीचा प्रसार करण्यासाठी थोडा त्रास झाला तरी चालतो. साधारणपणे यावर्षी शिवजन्मोत्सव साजरा करत असताना विविध संकल्पना यात साकारताना छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य जयंतीनिमित्त समाजामध्ये जावा म्हणून सर्वप्रथम विद्यार्थ्यांना समवेत घेऊन विद्यार्थ्यांच्या विविध स्पर्धा घेऊन, शैक्षणिक स्पर्धा असतील, काही खेळाच्या स्पर्धा असतील, त्यांच्या काही सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा सामाजिक प्रबोधन असेल, व्याख्यान असेल, कीर्तन असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून समाजामध्ये शिवविचार पेरण्याचं काम करण्यासाठी शिवजन्मोत्सवाच्या माध्यमातून करतो आहोत.
मित्रमंडळ शिवजयंतीच्या निमित्तानं म्हणा किंवा इतर जयंतीच्या निमित्तानं जवळपास 75% ते आर्थिक भार उचलते. बाकीचा जो आर्थिक भार आहे तो आम्ही सर्व डॉक्टर आणि केमिस्ट मिळून कव्हर करतो.
मी जाफरभाई शेख, येरमाळा येथील ज्येष्ठ पत्रकार आणि 50 वर्षीय येरमाळा येथे असलेले अंजू मेडिकल स्टोअरचे मालक च्या वतीनं हे येरमाळा येथील डॉक्टर असोसिएशन आणि केमिस्ट असोसिएशनच्या वतीनं प्रत्येक कार्यक्रमामध्ये हा सहभाग आम्ही घेत असतो. हा कार्यक्रम जर म्हणजे एक वर्ष झालं हा कार्यक्रम आम्ही राबवत आहोत की देणगी न देता एक मोफत तपासणी डॉक्टरांच्या वतीनं आणि येरमाळा केमिस्टांच्या वतीनं मोफत औषधं हे आम्ही गणेश चतुर्थीच्या पहिला हा आमचा कार्यक्रम झाला. अमोल बारकुल यांच्या सहकार्याने त्यांच्या वतीनं हा येरमाळ्यात एक मोठा कार्यक्रम त्यावेळेस घेण्यात आला होता. जवळपास 500च्या वर शिबिर मध्ये पेशंट तपासणी झाली होती. गौरी गायकवाड गायनिक स्पेशालिस्ट आहेत, जे हिरामेटमध्ये आहेत प्रॅक्टिसला, त्यांना इथं बोलवून महिलांसाठी एक वेगळा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आणि त्यासाठी चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि महिलांना त्यांनी एवढं चांगलं सुंदर साध्या शब्दामध्ये वर्णन केलं की तुम्ही घरच्या घरी सुद्धा आपलं आरोग्य कसं चांगलं ठेवू शकता.
प्रवीण हनुमंत बारकुल. छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त यावेळेस आम्ही 18 तारखेपासून आजची तारीख रविवार आज 2 तारखेपर्यंत कार्यक्रम, आज शेवटचा दिवस आहे. आज आरोग्य शिबिर ठेवलं होतं. 18 तारखेला आम्ही पाळणा महोत्सव हा कार्यक्रम ठेवला होता. पाळणा महोत्सव तसेच विद्यानिकेतन शाळेतील विद्यार्थ्यांच्या छोट्या विद्यार्थ्यांच्या डान्स स्पर्धा, त्यानंतर संध्याकाळी 12 वाजता पाळणा महोत्सव.
19 तारखेला सकाळी शिवछत्रपतींचा सोहळा, पालखी महोत्सव, गावातून पूर्ण पालखी महोत्सव केले आणि सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत भव्य रक्तदान शिबिर केले. रक्तदान शिबिर करत असताना रक्तदात्यास शिवछत्रपतींची मूर्ती पत्रकार येरमाळा बांधव यांच्यातर्फे देण्यात येत होती आणि टी शर्ट पण आपण मंडळातर्फे वाटप करत होतो. शिवलाताई पाटील यांचं शिवकीर्तन ठेवलं होतं संध्याकाळी, त्यालाही भरपूर महिलांचा प्रतिसाद भेटला. महिलांसाठी, गावातल्या तरुण मुलांसाठी त्यांनी प्रबोधन केलं. प्रचंड गर्दीचं वातावरण झालं त्यावेळेस. जातीतील जे वयस्कर मंडळी आहे, ज्यांनी आपल्या समाजासाठी, गावासाठी काही ना काही केलेलं आहे, त्याच्यात सुतार येईल, कुंभार, चांभार, लोहार, मराठ्याचा असेल, जयभीमचा असेल, 12 बलुतेदारातल्यांचा सन्मान करण्यात आला.
सन्मान केला.
21 तारखेला त्यानंतर आपण लहान मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी प्रत्येक शाळेमध्ये विविध स्पर्धेंचं आयोजन केलं होतं. तसेच त्या स्पर्धा झाल्यानंतर त्यात निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण आणि जिल्हा परिषद शाळेतील लहान मुलांच्या डान्स स्पर्धा याचं आयोजन आपण 22 तारखेला संध्याकाळी करून ते बक्षीस वितरण आणि ते कार्यक्रम केला होता.
आपल्या येरमाळा गावामध्ये अनेक वर्षापासून छत्रपती शिवरायांची जयंती साजरी होते, परंतु ज्यावेळेस आपले मोठे बंधू काकासाहेब बारकुल आणि आत्ता आपण फक्त दोनच वेळा जयंती या सिद्धार्थनगरापर्यंत आली, अन्यथा आजपर्यंत अशी एकही जयंतीची मिरवणूक तिकडे आली नाही. यामागचं नेमकं काय कारण असेल आणि आपल्याला काय वाटतं आणि आपण तिथे जयंती का घेऊन आला, यामागचा उद्देश काय?
त्यामागचं कारण असं वेगळं काही नाही की आम्हाला एक वेगळंच वाटतं की गाव आहे तिथपर्यंतच नाही, याच्या पलीकडे हे गाव आहे, भीमनगर हे आमचंच आहे, असं गावातच आहे ते पण. आणि याच्या आधी सचिन काका बारकुल माझा मोठा भाऊ याने पण तिथं जयंतीने आरती केली होती आणि यावेळेस मी असताना गाव तिथं आरती केलेली आहे ते तिथल्या समाज बांधवाच्या मार्फत. याच्यामध्ये दुसरा उद्देश असा आहे की आपला एक सामाजिक सलोखा व्यवस्थित राहावा याच्यासाठी एक प्रयत्न होता तो. स्वतःला एक कानाचा प्रॉब्लेम झालेला आहे, पण युवकांचं जे आता आहे की समजा जयंती आहे महाराजांची आणि तुम्ही डीजे का लावत नाही, यंग जनरेशनसाठी, युवकांसाठी ते लावावं लागतो, दहावीला असताना ते करावं लागतं.
यंग जनरेशन
पण भविष्यात आम्ही ते सुधारणा करू, त्यांना त्याच्यात काहीतरी बँजो, लेझिम पथक, ढोल ताशा पथक असं काहीतरी व्यवस्था करू, पण डीजेला आम्ही बंद करू.
वेगवेगळे इव्हेंट ठेवून आपण डीजे पासून पूर्ण तरुणाला सुद्धा लांब नेऊ.
युवकांना नेण्याची गरज आहे, ते प्रयत्न करू आपण.